नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं उन्हाळ्यातील वाळवणीचे पदार्थ बनवणार आहोत. तर आज आपण इथं बॉबी बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आणि झटपट होणार आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथं एक कढई घेतलेला आहे. एक कढई किंवा पातेला घ्यायचा आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जेवढं घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला इथं तांदळाचं पीठ देखील घ्यायचं आहे. दोन्ही समप्रमाणात घ्यायचं आहे. पाण्याला इथं उकळी येऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जिरा घालायचा आहे, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि चवीपुरतं आणि पापडखार घालायचा आहे. तीळ घालायचं असेल तर तुम्ही तीळसुद्धा घालू शकता. आणि त्यानंतर एकदा छान असं मिक्स करायचं आहे. तर इथं पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. ह्याचा कलर थोडासा तुम्हाला पिवळसर दिसत असेल. तर आता गॅस इथं बारीक करायचं आणि जेवढं आपण इथं पाणी उकळण्यासाठी ठेवून दिलेलं होतं तेवढंच आपल्याला इथं तांदळाचं पीठ देखील घ्यायचं आहे. आणि जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्याला ह्या पाण्यामध्ये थोडं थोडंसं घालून सतत हलवत राहायचं आहे. तर सगळं तांदळाचं पीठ मी कढईमध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं पीठ आहे तो छान असं मिक्स करायचं आहे. गॅस इथं बारीकच ठेवायचं. तर आता हे सगळं पीठ आहे तो मी इथं मिक्स करून घेतलेला आहे. तर इथं गॅस आहे तो बारीकच ठेवून दिलेला आहे. सगळं पीठ आहे तो मिक्स केलेला आहे. चमच्याला जे लागलेलं आहे ते सुद्धा आता काढून घ्यायचं आहे. तर ह्या पिठाला आपल्याला इथं वाफवून घ्यायचं आहे. तर ह्याच्यामध्ये आता वर झाकण लावून साधारण एक 2 ते 3 मिनिटासाठी मी ठेवून देणार आहे आणि त्यानंतर परत उघडून छान असं मिक्स करून घेणार आहे. तर 2-3 मिनिटाला असं सारखं उघडून मिक्स करायचं पीठ आणि परत ताट झाकून परत 2-3 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. असंच एक 7 ते 8 मिनिटासाठी आपल्याला इथं करायचं आहे. म्हणजे आपलं तांदळाचं पीठ आहे तो छान असं शिजेल, वाफवून निघेल. तर आणखीन एकदा मी इथं ह्याच्यावरती ताट झाकून वाफवून घेणार आहे. तर इथं आता पूर्णपणे साधारण एक 8 मिनिटं तरी झालेले आहेत. तर आपलं पीठ आहे तो छान असं शिजलेलं आहे. तर तुम्ही खालचं भाग बघू शकता, याचं पापुद्र असं निघत आहे. त्यानंतर इथं आपलं पीठ आहे तो बनवून तयार आहे बॉबी बनवण्यासाठी. तर हे पीठ आपल्याला इथं एक कॅरी बॅग घ्यायचं आहे आणि कॅरी बॅगमध्ये घालायचं आहे.
जर तुम्हाला इथं कॅरी बॅगमध्ये घालायचं नसेल तर तुम्ही एक कापड घ्यायचं आहे ओलं करून आणि त्याच्यामध्ये हे पीठ आहे तुम्ही मळून घेऊ शकता. तर हे सगळं आपल्याला हे पीठ गरम असतानाच करायचं आहे. तर मी हे कॅरी बॅग आहे तो असं छान धुवून घेतलेला आहे आणि हे सगळं पीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर ह्याचं तोंड असं धरून ह्याला हे पीठ आहे तो आपल्याला मळून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं हाताने मळायचं नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा ह्याच्यावरती असं लाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ आहे तो छान असं मऊसूत होईल. तर ह्याला सुद्धा साधारण खूप वेळ नाही लागत, एक 7 ते 8 मिनिटंच आपल्याला हे छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. म्हणजे जोपर्यंत हे पीठ आहे तो आपल्याला हाताला असं चिटकला नाही पाहिजे तोपर्यंत हे आपल्याला असंच मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं पीठ इथं दिसत आहे आणि हाताला वगैरे चिकटत नाहीये. त्यानंतर इथं हे बॉबी करायचा साचा घेतलेला आहे आणि त्यानंतर हे पीठ आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. तर जेवढं पीठ बसतं तेवढं मी इथं घालून घेते आणि त्यानंतर इथं एक कापड घेतलेला आहे किंवा एक कॅरी बॅगचं तुम्ही त्याच्यावर सुद्धा हे बॉबी बनवू शकता किंवा एक कापड घ्यायचं आहे त्याला थोडंसं ओलं करायचं आणि त्यावरती सुद्धा हे घालून घेऊ शकता. आणि हे तुम्ही घरात वाळवलात तरी चालेल, 2 दिवसात हे घरात सुद्धा वाळून जातात. तर मी हे साच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथं एक कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं झटपट होणारे आपल्या इथं बॉबी इथं बनवून तयार होत आहेत. जर तुम्हाला इथं मोठे किंवा छोटे बनवायचे असतील बॉबी तर तुम्ही तसं बनवू शकता. आणि हे वाळल्यावर सुद्धा हे वेगवेगळे होतात. तुम्हाला आता हे चिकटलेले दिसत असतील एकमेकांना, तर हे वाळल्यावर हे आपोआप निघतात किंवा आत्ता तुम्ही काढलात तरीही चालेल. तर आता मी पहिलं हे सगळं असं घालून घेते आणि त्यानंतर लगेच मी इथं हे वेगळं वेगळं सुद्धा घालून घेणार आहे, म्हणजे आपले हे बॉबी आहे तो पटकन वाळून तयार होतील. तर तुम्हाला हे हाताने इथं कट करायचं नसेल तर तुम्ही एक चमचा घेऊन सुद्धा असं कट करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता मी सगळं पहिलं घालून घेतलं आणि त्यानंतर असं वेगळं वेगळं करून घेतलेलं आहे. खूप छान असं दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आपल्याला असंच एक दुपारपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तर आता हे दुपार झालेलं आहे, हे बॉबी आहेत वरच्या बाजूला पूर्णपणे असं छान असं वाळलेले आहेत. तर आता ह्या बाजूला सुद्धा आता पलटी करून ठेवायचं आहे.
तर आता सगळे बॉबी आहेत तो असं पलटी करून घ्यायचं आणि त्या बाजूला सुद्धा वाळू द्यायचं आहे. तसं हे एकच दिवसात पूर्ण वाळतात, पण ह्याला आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. त्यासाठी याला 2 ते 3 दिवस आपल्याला छान असं कडकडीत उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे, म्हणजे खूप दिवस टिकतील. तर मी इथं सगळे असं पलटी करून घेतलेलं आहे. तर आता त्यानंतर मी पूर्णपणे वाळवल्यावर दाखवते. तुम्ही बघू शकता सगळे बॉबी आहेत मी काढून घेतलेला आहे, पूर्णपणे वाळलेले आहेत आणि पांढरे शुभ्र असं आपले बॉबी बनवून तयार आहेत. तर आता तळायचं कसं ते दाखवते. तर हे बघा छान असं तुटत आहेत. तर तेल इथं गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल छानपैकी असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर हे बॉबी याच्यामध्ये घालायचं. बघू शकता दुप्पट तिप्पट हे छान असं होत आहेत. तर असेच तुम्ही सुद्धा ह्या सोप्या पद्धतीनं बॉबी घरात एकदा नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर छान असं हे कुरकुरीत आपल्या इथं बॉबी बनवून तयार आहेत. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.